हाय फ्रेंड्स, नमस्कार. संध्याकाळचे 4 वाजले मित्रांनो. तर हे बघा, आमचं चाललं आहे लाडू बनवायचं काम चालू आहे. मुलांसाठी लाडू बनवते मित्रांनो मी. तर आता हे काय केलं मी इथे बघा काय केलं. गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. हे खारी, खोबरं, काजू, बदाम हे सगळ्याची पावडर केली आणि तुपात भाजून घेतलं छान. हे बघा, इथे मी डिंक पण भाजलेले आहे मित्रांनो. तर आता हे डिंक छान फुगले. आता हे तूप ना तेलात विरघळतो आहे, तर आपल्या ह्यांना ह्याचे बारीक पावडर करून घेते. चला, हे बघा कशी बारीक पावडर घेते. तुम्ही पण केले असेल मित्रांनो डिंकाचे लाडू, कारण सध्या बघा आमच्या गल्लीत ना टेम्पोवाला आला आहे, कसला वरडतोय, भाजीपालावाला आला आहे. तर आता चला, हे बघा मी ह्याचं काय करते, डिंकाचं बारीक चुरते, छान लागतं. डिंक जास्ती टाकली ना ते हातपाय आपले दुखत नाही, त्यासाठी डिंक जास्ती टाकायलाच पाहिजे, म्हणून मी डिंक जास्ती टाकते. हे बघा, सगळं भाजून तळून झाले, कसलं भारी झाले. तर इथे आता गुळाचं हे होते, गुळ पागळते बघा, इथे गुळ पागळायला ठेवले. तर हे बघा, आता डिंक माझं कसं फुगले आणि इथं हाताला चिटकतं डिंक. आणि आमची आहे ना गॅस जवळ बसली आहे, तिला नाही म्हणतीये. कसं होते हे, असं होते. मग आता गुळ असा वितळला की समजा गुळ वितळला आहे, फेस येतो गुळाला, मग समजा आपला गुळ वितळले. अशाने काय होतं, लाडू छान होतात. आता ह्याच्यात सगळं पीठ टाकून द्यायचं, मग समजा झाले लाडू. खूप भारी होतात असे लाडू मित्रांनो, कडक पण होत नाही. हे बघा, फेस फेस झाला आहे. आता मी ह्याच्यात बघा सगळं काय टाकणार आहे, डिंक वगैरे हे ते मिक्स करते. हे बघा, डिंक मिक्स करते आता. आता मी हे डिंक मिक्स करून देते. हो, झालं डिंक आपलं मिक्स. सगळं पुसून घ्यायचं ताटाला, तूप लागलेलं असतं. चला, हे गॅस बंद केलेलं आहे मित्रांनो. सगळं गॅस बंद करून टाकायचा आणि त्याच्यात पटापट हे टाकायचे. हे बघा किती छान झाले मित्रांनो, लई भारी लागतं. आता हे सगळं गुळाचा पाक केलेला होता ना, गुळ आणि तेल, पाणी नाही टाकलं ती मी, गुळाचा आणि तेलाचं हे एकत्र केलं होतं. ते ह्याच्यात पीठ आणि ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं टाकलं, डिंक वगैरे. बघा कसलं भारी झाले, सगळं एकत्र केलं. आणि आता हे गरम आहे, हे गरम असल्यामुळं सध्या आपल्याला लाडू बांधता नाही येणार. हे थोडेसे थंड झाले ना तर मग मी लाडू बांधेन, कारण मस्त होतात. चला तर मित्रांनो, आता आपण लाडू वळू. चला तर मित्रांनो, या लाडू वळवायला. हे बघा, आमचे लाडू चालले आहे. कसे लाडू होत आहे भारी. हे बघा.